थेट जाऊयात, देवेंद्र फडणवीस काय बोलतात त्या ठिकाणी.
खुल्या मनाने पक्षामध्ये तुम्हाला पूर्ण पाठिंबा पक्षामध्ये मिळेल. आम्ही सगळे तुमच्या पाठीशी पूर्ण ताकदीने उभं राहू. काम हे तुम्ही कराल हा मला विश्वास आहे. त्याकरता मी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो.
याच्यानंतर माननीय आमदार जितेशजी यांना विनंती करतो की त्यांनी या पक्ष प्रवेशाबद्दल आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्या.
आज हाच घेतो, चालू नाही. बसून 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 करा.
आज मुंबई येथे माझा भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये महाराष्ट्राचे सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब तसेच महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राज्यसभेचे सदस्य अशोकरावजी चव्हाण साहेब तसेच महाराष्ट्राचे भाजपचे तसेच आमच्या जिल्ह्यातून आलेले सर्व आमदार पदाधिकारी या सर्वांच्या समवेत उपस्थितीत आदरणीय व्यासपीठाच्या उपस्थित या ठिकाणी माझा भारतीय जनता पार्टीमध्ये माझा प्रवेश या ठिकाणी झालेला आहे. त्याबद्दल मी.